श्रीहरीला जडली लहानपणापासूनच रामनामाची गोडी. बार्शीसह उदगीर भागामध्ये तब्बल 110 गावामध्ये केली रामकथा सुरू. रामायणाचार्य वैजनाथ गुट्टे यांच्यामुळेच रामनामाचा प्रसार वाढवण्यास झाली अनमोल अशी मदत. बार्शी तालुक्यातील मौजे सौंदर्य येथील रहिवासी श्रीहरी अभिमन्यू लावंड यांना लहानपणापासूनच लागली रामनामाची गोडी. बार्शीसह उदगीर भागामध्ये तब्बल 110 गावांमध्ये अखंड भावार्थ रामायण ग्रंथ पारायण सुरू केले आणि वाईट व्यसनात भरकटलेल्या तरुणांमध्ये रामनामाची गोडी निर्माण केली. आज बरेचसे तरुण या रामकथा श्रवणाने व्यसनमुक्त होऊन चांगले जीवन जगत असल्याचे दिसून येत आहे. रामभक्त श्रीहरी लावंड यांचे संपूर्ण कुटुंब हे माळकरी घराण्यातील आहे. आजोबा गावातील पारंपरिक विणेकरी होते. आजोबाचे निधन झाले आणि वडील अभिमन्यू हे विणेकरी आहेत. श्रीहरीला वयाच्या 12व्या वर्षापासूनच रामायणाची रामकथेची गोडी लागली आणि आपले काम सांभाळत जास्तीत जास्त वेळ हा रामकथेसाठी देतात. पुढे काही कालावधीनंतर म्हणजे 2020मध्ये भावार्थ रामायण स्नेहीजन ग्रुपला जोडले गेले आणि रामायणाचार्य वैजनाथ महाराज गुट्टे यांच्या सहकार्याने उदगीर भागामध्ये 100 ते 110 गावांमध्ये अखंड भावार्थ रामायण कथा सुरुवात केली. रामभक्तांचाही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत गेला. आजपर्यंत त्यांनी भावार्थ रामायण, श्री हरिविजय, श्री भक्ती विजय, श्री बोधली लांबरी ग्रंथ, श्री पांडव प्रताप, श्री जैमिनी अश्वमेध आदी ग्रंथांचे वाचन निरूपण केलेले आहे. त्यांच्या या धार्मिक कार्याचे कौतुक गाव परिसरातील रामभक्तांकडून केले जात आहे. Dharashiv News reporter Dinesh Salgare, Itkal, Dharashiv.